विशाळगडावरील अतिक्रमण हटवल्यामुळे छत्रपती संभाजीराजे यांनी केलेल्या आंदोलनाबाबत प्रशासन व सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर तसेच मुंबई, कोल्हापूर, सोलापूर व नाशिकमध्ये जाहीर निषेध करण्यात आला. नाशिकमध्ये शिवतीर्थ CBS या ठिकाणी स्वराज्य पक्षाच्या वतीनं समस्त शिवप्रेमी यांच्या वतीनं गड संवर्धन किल्ले समितीच्या वतीनं जाहीर निषेध करून आंदोलन करण्यात आलं.
छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
विशालगड के सम्मान में, विशालगड के सम्मान में, विशालगड के सम्मान में संभाजी राजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संभाजी राजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
गृहमंत्र्यांचं करायचं काय? गृहमंत्र्यांचं करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. विशालगड के सम्मान में,
छत्रपती मैदान
विशालगड के सम्मान में, विशालगड के सम्मान में छत्रपती संभाजीराजे तुम आगे बढ़ो, छत्रपती संभाजीराजे तुम आगे बढ़ो, संभाजीराजेंवर गुन्हा दाखल करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
संभाजीराजेंवर गुन्हा दाखल करणाऱ्या सरकारचं करायचं काय? संभाजीराजेंवर गुन्हा दाखल करणाऱ्या सरकारचं करायचं काय? विशालगड के सम्मान में, विशालगड के सम्मान में.
या देवेंद्र फडणवीसच्या बैलाला.
अतिक्रमण धार्जिना सरकारचं करायचं काय? अतिक्रमण धार्जिना सरकारचं करायचं काय? या जुलमी सरकारचं करायचं काय?
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.
काल विशालगड अतिक्रमण मुक्त करण्यासाठी छत्रपती संभाजीराजे यांनी कालपर्यंत सरकारला अल्टिमेटम दिलेलं होतं, परंतु त्यांनी कुठलीही ठोस कारवाई केली नाही. त्यामुळे काल सर्व शिवभक्तांसोबत खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज छत्रपती संभाजीराजे विशालगडवर पोहोचले व शिवभक्तांच्या व छत्रपती संभाजीराजेंच्या मागणीला एकनाथ शिंदे साहेबांनी दुजोरा दिला व सरकारने ती मागणी आजपासून पूर्ण करू असे काल आश्वासन दिले. त्यानंतर सर्व शिवभक्त शांततेने विशालगडावरनं परतण्याची देखील काळजी छत्रपती संभाजीराजेंनीच घेतली. त्यानंतर सुद्धा आज या अतिक्रमण धार्जिणे सरकारने छत्रपती संभाजीराजेंवरती गुन्हा दाखल करण्याचं जे पाप केलेलं आहे ते कुठेही खपवून घेतलं जाणार नाही. सर्व शिवभक्त काल देखील छत्रपतींसोबत होते, आज देखील आहेत व उद्या देखील निश्चितपणाने राहतील. आपण बघू शकतात, ज्या विशालगडाने छत्रपती शिवाजी महाराजांना आसरा दिला, त्यांचं संरक्षण केलं, त्याच विशालगडावरती आज अतिरेक्यांना संरक्षण देण्याचं काम जर सरकार करत असेल, आपल्याला माहीत असेल, पोलिसांकडे देखील नोंद आहे की मागे एक अतिरेकीला विशालगडावरती आश्रय देण्याचं काम काही लोकांनी केलं होतं व त्याच लोकांचं अतिक्रमण तिथे आहे. छत्रपती संभाजीराजेंनी निश्चितपणाने सांगितलं होतं की दोन्ही बाजूंचं अतिक्रमण असेल तरी दोन्ही बाजूंचं काढलं गेलं पाहिजे, पण कुठेतरी अतिक्रमण धार्जिण्या सरकारने व कुठेतरी एक चुकीची भूमिका घेण्यासाठी आज अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांवरती गुन्हा दाखल करण्याचं जे पाप केलेलं आहे ते कुठेही शिवभक्त खपवून घेणार नाही व उद्या हजारोंच्या संख्येने शिवभक्त पाथर्डी फाटा नाशिक येथे सकाळी 9 वाजता पोहोचतील व तिथून आमरण उपोषण व साखळी उपोषणाला कुठून तरी सुरुवात होणार आहे. व या साखळी उपोषणाची जर दखल घेऊन विशालगडाचं अतिक्रमण मुक्त केलं नाही, छत्रपती संभाजीराजेंवरचे गुन्हे मागे घेतले नाही, तर त्याचं आमरण उपोषणामध्ये देखील त्याचं रूपांतर होऊ शकतं. म्हणून सरकारने लवकरात लवकर निश्चय घेऊन विशालगडाला अतिक्रमण मुक्त करावं. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीराजे व सर्व शिवभक्तांवरचे गुन्हे त्वरित मागे घ्यावे, अथवा हा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
छत्रपती संभाजी महाराज, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.